नमस्कार, मी सौ सरोज सुरेश गाजरे, भाईंदर ठाणे इथून माझी एक स्वरचित कविता सादर करीत आहे. ऐका तर मग. शीर्षक आहे उफराटा निसर्ग. येता वसंत भरास, आम्रतरू मोहरतो, वाटे हेवा जगताला, मोर डौला नाचतो. सूर्य चोचीत घेऊन मुकी पाखरांची जात, जीव झुलतो फांदीले, गाई गुरे निवाऱ्यात. येता आंबे डांगी डांगी, कुहू कुहू ऐकू गान, थंडगार आमराई, घेई कोकिळ ही तान. छाया आंब्याची गैहरी, फांदी फांदीवर कैरी, आल्या आखजी सणाला, लेकी बाई त्या माहेरी. कैरी काजू फणसाचा गंध तोंडा पाणी सुटे, वृक्ष किंशुक पांगारा, धन यौवनाच लुटे. वार भिडता अंगाला, शीत गारवात नात, उष्ण वार चैत्रातल, आम्र छाया ती निवांत. निसर्गाची जागृतता, ऋतुचक्र बदलाचे, वसंत किमयागार, ज्ञान देई जगण्याचे. समजेना निसर्गाचा उफराटा आगमेळ, झाड आंब्याचं निंबाचं, भर ज्वानीतला खेळ. समजेना निसर्गाचा उफराटा आगमेळ, झाड आंब्याचं निंबाचं, भर ज्वानीतला खेळ. धन्यवाद.